मालक श्री हर्षद शिंदे यांच्या balumama मंदिर बेलमाची या ठिकाणी ट्रॅक्टरमध्ये पूर्ण टायली भरून पेवर ब्लॉक या ठिकाणी झालेला आहे आणि या ठिकाणी उतरवण्याचं काम चालू झालेलं आहे. balumama मंदिर बेलमाची या ठिकाणी पेवर ब्लॉक पोच झालेला आहे आणि मंदिरावर खाली करण्याचं काम चालू आहे. भर पावसात आणि भर दिवसात या ठिकाणी दिवसाच्या आत balumama मंदिर बेलमाची या ठिकाणी पेवर ब्लॉक आलेला आहे आणि खाली करायचं काम चालू झालेलं आहे. बोला बोला चांग बोले. balumama मंदिर बेलमाची या ठिकाणी भर पावसात तसेच भर दिवसात दिवसाच्या आत पाऊस चालू आहे. या ठिकाणी ट्रॅक्टरनं टायली भरून पेवर ब्लॉक अर्पण झालेला आहे. पाचवड वाय रोडवर असणार शिंदे एंटरप्राइजेस पाचवड या ठिकाणी शिंदे एंटरप्राइजेस हर्षद शिंदे यांच्यातर्फे पेवर ब्लॉक अर्पण झालेला आहे. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. लावा. तर जय balumama. या ठिकाणी बघा पेवर ब्लॉक खाली करण्यात आहे. छानपैकी काम झालेलं आहे. सुंदरपैकी या ठिकाणी लावायचं काम चाललेलं आहे. Harshad Shinde Pachwad Y Y Pachwad road Pachwad या ठिकाणी त्यांचे कंपनी आहे शिंदे एंटरप्राइजेस यांच्यातर्फे balumama मंदिर बेलमाची या ठिकाणी पेवर ब्लॉक पोच झालेला आहे. दान देण्यात आलेलं आहे फ्रीमध्ये आणि मंदिरावर या ठिकाणी पोच झालेला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता balumama मंदिर बेलमाची. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं. या ठिकाणी पाऊस पडत आहे, रिमझिम पाऊस पडत आहे. भर पावसात रस्ता कच्चा असताना सुद्धा या ठिकाणी ट्रॅक्टर टायली वर आलेली आहे. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. पाऊस पडत आहे. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. जय balumama. पाऊस येत असला तर थांबा पाच मिनिट. थांबताय का करायचंय काम?
भर पावसात सुद्धा या ठिकाणी न कंटाळता न घाबरता पावसाला पाऊस जोरदार चालू झालेला आहे आणि मामांची सेवा करण्यासाठी भक्तजन दंग झालेले आहेत. कुठलाही कंटाळा आळस न करता या ठिकाणी काम चालू आहे. पावसामुळे आम्ही या ठिकाणी थांबत आहे. अशाच प्रकारे भाविक भक्तांनी बाळूमामांच्या मंदिराच्या विविध कामासाठी असला ठोकळा बाचक्या इटा पाहिजे आहेत. कुणाला जर द्यायची असेल तर बाचक्या विटा देण्याची कृपा करावी. असल्या बांधकामासाठी विटा लागणार आहेत. भाविक भक्तांनी पेवर ब्लॉक दिलेले आहेत, पाहिजेतच, कारण ते पुढचं काम झाल्यानंतर हे शेवटचं काम आहे पेवर ब्लॉकचं. परंतु आपल्याला सध्या बाळूमामाच्या विविध कामासाठी असल्या लाल रंगाच्या बारीक साईजच्या असू द्या किंवा ठोकळा इटा असू द्या, बांधकामासाठी असल्या सिंगलमधल्या असू द्या किंवा डबलमधल्या विटा असू द्या, अशा विटा देण्याची कृपा करावी. कुणाकडे इटा असतील तर असल्या भरपूर इटा लागणार आहेत मंदिराच्या कामासाठी, पत्र्याचं शेड बनवण्यासाठी, तसेच विविध रूम भक्तांना आलेल्या महाप्रसाद करण्यासाठी रूम बांधायचे आहे. तर असल्या इटा कुणाकडे असतील तर इटा मंदिरावर पोच करण्याची कृपा करावी. मंदिराचं पत्रा, लोखंड, सिमेंट, वाळू कुणाला जरी काय द्यायचं असेल तर आपण या ठिकाणी देऊ शकता. या ठिकाणी बघा पेवर ब्लॉक आलेले आहेत आणि काम पावसात चालू झालेलं आहे. आम्ही पण आता मंदिरावर पाऊस येत असल्यामुळे या ठिकाणी आम्ही पेवर ब्लॉक खाली करायचा आहे. आम्ही या ठिकाणी तुमच्या सर्वांचा आशीर्वाद घेतो आणि या ठिकाणी थांबतो. या ठिकाणी पेवर ब्लॉक खाली करण्याचं काम चालू आहे. आम्ही या ठिकाणी थांबतो. पेवर ब्लॉक खाली करायचं काम चालू आहे. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं. जय balumama, जय श्रीराम. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भलं.